सरकारला कात्रजचा घाट दाखवू म्हणणाऱ्या जरांगेंना निवडणुकीमध्ये बघून घेऊ, मंत्री girishmahajan यांनी मनोज जरांगेंच्या इशाऱ्यावरती हा पलटवार केलेला आहे. मनोज जरांगे रोजच सरकारला धमक्या देत आहेत अशी टीका ही girishmahajan यांनी केलेली आहे. तर मनोज जरांगे यांनी केलेल्या टीकेला भाजपकडनं सुद्धा उत्तर आलेलं आहे. मंत्री girishmahajan यांनी थेटपणे मनोज jarangepatil यांना पलटवार केलेला आहे. मनोज जरांगे रोजच सरकारला धमक्या देतात असं महाजन यांनी म्हटलेलं आहे. निवडणुकीमध्ये त्यांना बघून घेऊ असंही girishmahajan म्हणाले. सरकारला कात्रजचा घाट दाखवू असं विधान कालच्या पुण्यामधल्या सभेमध्ये मनोज jarangepatil यांनी केलं होतं, त्यावरती आलेलं हे उत्तर.
की आरक्षण नाही दिलं तर सरकारला कात्रजचा घाट दाखवू असं सांगितलं त्यांनी.
तर मला काही या विषयावर बोलायचं नाही. तर ते रोजच धमक्या देतात, त्यामुळे तर मला काही त्या विषयावर बोलायचं नाही. इलेक्शन आलं तर बघू.